आता बघा सगळ्यांना राख्या बांधून झाल्या आणि केशव मामा पण गेलं, मम्मी धुवून धुवायला बसलेली तोपर्यंत मामाची एंट्री झाली मस्त पैकी.
एंट्री कोणा कोणाची झाली?
आ किशा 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 अर्धा मध्ये अर्धा मध्ये
माझ्याकडे यायचं सोडून बहिणी करून घ्या
टुक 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 टुक. आई, आई, आई. हुक, हुक, हुक. अरे कुत्रे आव उद्या काय या?
उद्या काय आहे? उद्या काय आहे?
अयो अयो
आणि सगळी बच्चे कंपनी जमणार आहे इकडे.
आल्या बघा मामी.
हा कसे हा
अयो
ए
बरे हा
मावल्या ए ए गजऱ्या ए ए काय रे
दोन वर्षानंतर भेटले.
माऊली मुंगी कुठं चावली?
काय रे
अयो आपल्या मामी, अयो माझी पिवडी.
आईला म्हणा.
आम्ही इथंच असतो. आपण इथंच असतो, जाऊ द्या.
ते पैसा आहे पैसा.
कुत्र्याला भीती. मनाली तर गाडीतच आहे.
कसं काय बरं आहे का?
ताई मनाली गाडीत आहे.
कोणाचं क्लिअर दिसतंय बघू चल.
असू द्या.
हा कोणाचं क्लिअर दिसतंय आपण बघू.
हा? कुठे
मनाली उतरून गेली परत.
कुठे म्हणू कुठे म्हणू what is this
उगु उगु खिऊ खिऊ खिऊ.
काय?
कुत्ता? It is no no you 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 don't scared.
त्याला नाही
It is a playing kids.
जा आईला म्हणा.
चला
आईला मावल्या
माहित. मावल्या.
पिवल्या राहिला होता माझा पिवल्या.
मोठा तर लागा. मग
अयो मनाली, तू माझी एवढी झाली.
त्याला याद लावलं. अयो
माझ्या
माझ्या एवढी झाली
चला.
त्या दिवशी. तुमच्या एवढी झाली की पण
काय झालं तुला? तुला काय झालं?
काय गुड्या लागा काय तुझे
तुमच्या एवढी पण. काय झालं तिला?
काय झालं?
काय काय काय?
आता सगळे आलेत बघा, भरपूर घर आता गच्च भरणार आहे. तरी बावड्या कुठे राहिला? आय बावड्या कुठे?
अयो हा घरी.
मग कधी येतो या?
मग कसं काय बरं आहे का?
काय होलं?
ओमऱ्याला ताप आला, उलट होत
हा
थोड्या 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 वेळाने सांगतो.
म्हणून आता दवाखान्यात नेलं या. त्याला गाल आले.
ओल्या पोरसून ओल्या कोण लय
हा
अयो गुड्या
मामाकडे द्यायचा माल ते मामाकडे हा?
पर्स दाखवते काय?
होय.
राखी बांधताय.
बर बर बर.
राखी बांधताना
हा. तर चला आता कोण कोण आले? सगळीच आलेत बाबा. चला इकडे या माझ्यापाशी आता सगळेजण.
कुणीच ना.
तुझं कसं काय दुखायचं राहिलं का?
हो खूप ह्यांचं चौघींचं काय झालं काय?
दुखायचं राहिलं का रे?
टाकली या इकडे या. हा.
आता तुझ्याकडे मी पण नाही आले.
तू पण नाही आली माझ्याकडे. कोण आलं कोण नाही आलं. निम्मी आली निम्मी नाही तर आली माझ्याकडे.
मावल्या गेला घरात एकदम.
आता मस्त आली.
हो, हो, मी
काय झालं?
हा आता दिसली हो किला.
खांद्यावर बसली.
मी तर आले आहे तुझ्याकडे.
अगं माझ्यापासून मोठ्या तिला येऊनच देत नव्हता.
हा
हा, काय झालं?
पाहिलं दिसतोय का?
का कशाने? हा
पिवड्या ए पिवड्या
मशे खरं कापतात का नाटक?
खरं का?
कशाने कापतात?
काय माहित.
हा चप्पल काढून घरात चल. चला घरात, घरात चला.
गुड्या
ह्या दोघी तर मागाशी चालत्या आणि ह्या आता आल्यात. माझी राधिका आहे की, माझं पिल्लू आहे की. किती पिल्ल आले ते आज सगळी.
एक बुक्की आली तेव्हा आठवण आली माझी.
होय.
मशे मागाशीच तुला म्हणलं की चला घरात, चला चला घरात, घरात चला, ए चला.
मामा मी त्यांच्याकडे
तू नाही का नादी लागत तू ये.
आव ग, तर ती काय म्हणते?
ही घरात गेले सगळे, मीच राहिली बाहेर. कपडे धुत होती, कपडे धुवून झाले.
चिली पिली कसं काय?
सकाळपासून इकडे चालला होता राडा. केशव माधव सकाळी चालते ना, त्याच्यामुळे मग त्यांना राखी ही बांधून घेतली. केशव गेला माघारी आणि आता हे सगळे आलेत तरी बावड्या प्रियंका ही राहिलेत, ओमडा आणि दुर्गा. आणि चला आता ह्यांना राख्या बांधून घ्यायच्या, मग बावड्या आल्या, बावड्याला बांधायच्या.
पाणी पिणी द्या आधी.
आता राहिले कोण? तुमचं दाजी राहिले. तर आता पूजा बांधन, वहिनी पूजा बांधत्यान, ह्या दोघी डोकवत्या दारातनं, ह्या बांधत्यान ह्यांना. तात्याला मी बांधणार आणि पिवड्या कृष्णाला बांधणार.
शंभूला शंभूला मी बांधणार आहे की.
जमन सागर कुठे आहे? माझं पिल्लू कुठे आहे?
पिल्लू येते गाडीवर.
माझं मेन पिल्लू राहिलं की माझं पिल्लू.
पिल्लू बारामतीत आहे.
काय पिल्ल्या खाऊ केलाय तुला? खाऊ खाऊ खाऊ, तुला बघायचं का? खाऊ
पिल्लू राखी घेऊन येते.
खाऊ खाऊ, चल खाऊ खाऊ. आपण कुणाला नाही सांगायचं.
शंभूला म्हणलं सिटीला गिफ्ट घेऊन या काय तर.
होय.
तुला बरं आहे का आता? तुला बरं आहे का? चल खाऊ खाऊ आपण, कुणाला न सांगता, कुणाला न सांगता.
कुठे?
टक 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 त्यांनी राखी आणली. टक तुझ्या भैयाची राखी आणली त्यांनी.
अय, माझ्या शंभूला राखी बांधायची ती. काय?
कृष्णाला बांधायची म्हणतोय ती, भैयाला
खोटं बोलते.
अयो अयो, हिला काय होते?
दुसरी बांध.
हिला हाणू काय ग मी?
होय, सगळ्यांनी एक एक गुलाबजाम उचललं.
ही राखी
आता राहील का? मगाशी मामांनी किती खाल्लं, आता आता पुरायचं पण नाही तर.
राहणार नाही.
म्हणाली
आठवण येते एवढा आजारी पडलाय.
मग काय
काय म्हणते?
आणि तिथं कसं व्हिडिओ नाचते
अयो बया,
कुठून असते? मी व्हिडिओ तर बनवते का?
हसते मोठ्याने.
काय होते हिला?
कशाला घाबरली?
काय माहित कशाला घाबरली ती.
पाय माझं लय थरथर कापायला लागलं.
तात्या, माझं तात्या राहिला की
उचल मला.
हा, अगं आत्याला आत्याला काय
तात्याची एंट्री झाली.
माझं तात्या राहिला की. Happy Rakshabandhan.
अ, ताई.
Happy Rakshabandhan to you. Jai Hanuman Bajrang Bali की जय.
अ, ताई.
कशाला दिसलं ना ते आपण लावला या.
तिथं दिसलं ना मला म्हणून म्हणून आठ नाव आहेत हनुमानाला, सांग कोणचे कोणचे.
बर चल, सगळ्यां हाय
हा,
मी सांगतो.
तर मी सांगते.
तू पाठवलेलं मला.
मी नाही पाठवलं,
कोण पाठवलं? कोणी पाठवलं का?
राणी माऊनी पाठवलेली.
राणीने मला पाठवलंय.
हा, राणीने हिला पाठवलं या.
हा
हनुमान बजरंगबली बालाजी अष्टमुकुटा एकदंत वक्रतुंड.
हा हा. अरे गणपती, सर, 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 सर.
काय झालं काय?
त्यांच्या मागे मी बी जाते.
हा, चला गुल काय ना काय नाही गुलाबजाम आहे.
वाव, मुंग्या लागल्या गुलाबजामुनला. माझ्या आवडीचं गुलाबजामुन.
मुंगी आणली खाल्लं.
काय नाही होत, मुंग्या चांगल्या असतात.
हा ना, तर मुंग्याच वाढत संध्याकाळी जेवायला.
हा,
नका समोर आहे.
राखीच्या आधी गुलाबजामुन.
वा वा वा.
या कसली बघते त्यांच्याकडे.
आ, आ. छान आहे का? पिवट्या माझी छोटा छोटा.
हा.
आ
अहो मुंग्या काढा की त्यातल्या. काय?
ई ई आयो तुक तुक तुक. छी.
धर पिवड्या.
बर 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 काय आपला
खाल्ला खाल्ला खाल्ला.
नाही
धर.
ते तुम्ही घेऊ नका.
एक छी छी. ते त्याला दे.
तुला तुला
आज सगळ्यांना दे मम्मी, जा.
हे आता केलं तर वाटतं.
आता आताच केलं तर आता कोण येईल त्याला?
हा, आताच केलं तर.
ए, चला चला सगळ्यांनी एकदा चारून टाकते म्हणजे परत कोण राहिलं आणि कोण नाही नकोच म्हणायला.
नाही गेलो तिकडल्या रूम मध्ये. शंभूला राहू दे माझ्या.
तुझ्या शंभूला तू आता ठेवशील तेव्हा राहील शंभूला. चल बाकीच्यांना चालू.
स्वीटी, त्यातलं चार काढून ठेवा.
होय अय मग चार काढून ठेवू माझ्या शंभूला.
हा, अगं ती वाटी कुठे पण गुलाबजामची? होय, गुलाबजामची वाटी नक्की शंभूला शंभूला ठेवायच्यात का सागरला ठेवायच्यात?
सागर पण येणार आहे.
म्हणजे अगं सागरला ठेव.
कुणाला ठेवायच्यात कुणाला? हा होय, राहू दे सागरला तुझ्या तिकडे.
नाही, शंभूला ठेव.
हा, दे.
काय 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 करायचं? घ्यायचंय तू चालतंय.
जा काका गाडी.
थांबे, मला घेऊ दे.
नाही बेल. हा चलू द्या.
जावा.
काय इकडे लेकर आले. ए गुलाबजाम खा, गुलाबजाम.
तर आल्या आल्या ताईने मला गुलाबजामुन चारलं, हे बघा.
हो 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 हो.
हम्म, मस्त.
एका बाईटला आणते.
राखी बांधायचं
गुलाबजामुन सागरला चार.
आणि मी पण लय मोठं गिफ्ट आणले बरं का ताईला.
हा,
मी ऑडियन्सला सांगितलं गिफ्ट आणलं.
ह्यांचं बघा. ए, काय झालं?
आणि इकडं आहे पप्पा आमचा. ए पप्पा, या बघा.
कशा नको र बाळा, ती शंभूला, माई शंभूला बांधायची की मग का र?
हॅलो.
त्यांचं बघा काय चालू तिकडं.
मोठं बाबा म्हणजे
मला बांधायची.
माई शंभूला बांधायची की र.
कोण कुठे?
बघा कसं करतोय.
कोण कोण?
आता
काय काय काय
हा?
काय झालं?
बोला नाही त्या मोबाईल मध्ये घेऊन बसलं.
अहो, आपलं कामच आहे किंवा आता तुम्ही आहेतच की व्हिडिओ झाल्यावर.
हा, मी आहे आता.
हा,
ह्यांचं काय चालू पण?
बरं आहे का?
काय ना आपलं.
मला डोसा करून द्यायचा.
होय, त्यासाठी तर आली एवढ्या लांब.
होय.
चपाती.
नाही डोसा.
डोशाने काय नाही होत बाळा, डोशाने पोटासाठी म्हणजे डोशाने काय होत.
हा हा हा. चला गुलाबजाम खाल्लं का? चला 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 चल तिकडं.
गुलाबजामुन.
असंच असंच. हाका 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 हाका.
हा, दा, दा, दा. हा, मी चारते की मी चारते तर मी.
हे राधा माहिती वेगळीच हाका मांजर.
लय मोठं गिफ्ट आणलंय ताई.
अरे अरे, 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 रुद्रा, कसा आहेस रे?
लय मोठं गिफ्ट आणलंय कुणास एवढंच.
काय गिफ्ट आणलंय? काय गिफ्ट आणलंय?
मग काय तर.
काय आणलंय या?
मग आम्ही ती राखी बांधल्यावरती
ती राखी बांधले पण लय मोठं आहे.
लय मोठ
राखी बांधल्या.
किती मोठं धरावं तुम्हाला तुम्हाला असं
एवढं.
पिवळ्याचा बॉक्स
मग नंतर
चारलंय पण व्हिडिओत नाही चारलं.
आहे.
कोण राहिले?
नको पप्पाला.
कोण राहिले?
मामी.
अयो, मामी राहिले की या बाहेर.
मेन माणूस मागे ठेवला.
मेन माणूस राहिलं.
आ, मला उपवास आहे.
आयो.
तुला अजून खायचे?
कोण बांधला?
ओके झालं. आता एवढं राहिलेलं सागरला आणि शंभूला.
पिवड्या केवढं? हा ओके.
आयो राखण का लेकराचे.
नाही मी ठेवून की मी ठेवते की.
चल, त्या ना नानाकडे नानाकडे जाऊ, त्या नानाकडे जाऊन येऊ आपण.
सुधाकर.
चल लवकर.
त्या नानाकडे जायचंय. नाना म्हणतोय माऊली कुठे?
काय करा सगळ्यांना
कुठे आहे
चल लवकर, चल लवकर लवकर लवकर.
जरा
दीदी? अगं
बघ कसं काय रे.
चल
गुलाबजामुन इकडे द्यावं लागेल नाही माझ्याकडे यावं लागेल.
आणि पप्पा आणि नाना.
पिवडी यायचं म्हणते काय?
त्या नानाकडे जाऊन येतोय ते आपल्या
हा
पिवडी यायचं म्हणते?
त्या घरात.
याय नाही.
चप्पल.
याय नाही बाई.
का तू बाबू तुला
तो ते हातात आहे की.
बर हे ठेवू का मग झाकून
माझ्या
चला.
आता आपल्या दाजाला?
कापडाच ह्या पोरीला नाही माझे कापड पटत नाही तर माझं शर्ट पटत नाही तर चपल्या पटत.
आयो.
कसली पॅन्ट घातली तुम्ही? मला नाही आवडली. आता काय उघडा फिरू काय मी?
मला बसलं इकडं.
अहो, ही पोरं मला पण म्हणताय केस काप बारकं.
मन्या
कसं वाटतंय बघा.
हा
मला पण म्हणताय, त्यांना बी म्हणताय.
आता सगळे आले तर राख्या बांधायच्या आधी सगळ्यांना गुलाबजाम चारून घेतोय, कारण लेकरांना देण्यासाठी, पण सगळ्यांनीच खाल्लं.
मला सुद्धा तुझी ही शर्ट आवडा नाही, मला सुद्धा हे आवडा नाही तुझं.
तर वाटत काढायचं होतं, वाटत ना
तरी आणखी दोन लेकरं राहिल्या तर.
मला आवडा नाही.
चमच्याने द्यायचं होतं खायला, पण पातील हातात घेतलं, एक एक आलं तसंच चारून टाकलं.
म्हणते.
हाय का नाही? मग वहिनी बरं आहे का?
इंग्लिश लय मला याड लावलं त्यांनी इंग्लिश बोलत.
हा नाही तिला नको, जारचं पाणी आणल्यावर लेकरांना पाजा सगळ्याच, कारण विहिरीचं पाणी या
नाही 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 नाही, याड लावलं नाही.
कधी आणायचं?
आणि आणि त्यात जाऊन ये.
सागर येणार आहे आणखी.
हा, कुठं आल्यात ती?
अहो, बारामतीतच होते.
होते वय. आणि मग कधी यायच्यात?
आता काय माहित कुठं आले. माझा मोबाईल पण त्यांच्याकडेच आहे.
आता सागर शंभू पण यायला लागले ती, आणि बावड्याला आता फोन करावा लागन, कधी निघतोय ती बघावं लागन. वामडा आजारी आहे त्याच्यामुळं बावड्या त्याला दवाखान्यात घेऊन गेलता. मगाशी केलता फोन बोलली पण घरीच होता. मग आता निघालाय का नाही काय माहिती. इकडे सगळी बसल्यात.
बावड्या नाही येणार, सकाळी येणार म्हणला.
सकाळ का का
ते ओमड्या लयच आजार आहे.
लय तापलाय.
लय तापलाय का?
तापलाय, सलाईन वर लावायची.
सांगितले डॉक्टर.
सांगितलंय का? का बरं?
काय माहिती, तापतोय, खात नाही, काय उलट्या करतोय.
पिवळा अंग दिसतंय म्हणते ते.
पिवळा कावीळ
मगाशी फक्त दवाखान्यात आहे म्हणला. चला असू द्या, बावड्याला आता फोन करते.
खाना खाना खातात की काय खाता रे तुम्ही?
उद्या काय ना काय अडचण येत नाही, उद्या बांधू त्याला राखी. आता हाय त्यांना सगळ्यांना बांधू.
बिस्किट कुरकुरे कुरकुराला ना बघ की स्टिंग स्टिंग मॅन
राधिका आली या, दुर्गा प्रियंका ती तिकडच येत.
स्टिंग मॅन येते.
आणि कृष्णाने आले आले भयासाठी स्वीटीने जी ती आणली ना राखी, ती आल्यापासून कृष्णा घेऊन येतोय, म्हणतोय मला बांधायची.
राखी
काय ग बा, काय झालं तुला?
त्याला लय रेटला तसं आतल्या खोलीत जाऊन
बरं आहे ना? तू बरी आहे ना?
ह्यांना यांना बरं, ह्यांना काय नाही होत, ही खाऊन पिऊन मस्त आहे. या राधू.
कुणाला बांधायची कृष्णा ही राखी?
मला
हा
खातोय.
मला
राधाचं पोट दुखतंय.
हा ना,
मी आल्यापासून म्हणते पोट आणि पोट.
कुरकुर खाता,
बाहेरच बाहेरच
चपाती भाजी भाकर खायची.
थोडं खाल्लं तर तरी दुखतच म्हणते, पाणी पिले तर दुखतच म्हणते.
होय.
पिवड्याला सांग.
कोणी काय सांगायचं नाही, आता सांगितोय.
किसना.
चालली मी. हो का गाडीकडे चालली.
नाही मग बघ. हा.
काका कृष्णाने सांगितलं.
ए, गब्बस गब्बस कृष्णा, त्याला कोपऱ्यात घेऊन विचारू बिचारू नका. ए
चल बाबू चला, राखी बांधायची हे तुला, राखी
तिला काय झालं पिवड्याला?
नाही.
बांधायची ना? बांधायची ना? चल मग, चल गाडी
हा?
इथं गाडीकडे गाडीकडे
ए मम्मी चल गाडीकडे, गाडीकडे चल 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 चल.
अहो, दिसायला लागली.
चल चल लवकर दाखव कुशाला.
कुशा दाखवते, थांब जरा.
हा?
ए, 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 काय म्हणते?
हा?
नाही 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 बुवा, नाही बायचं, नाही नाही बायचं बाबा, नाही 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 बायचं.
अ, थांब, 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 बॉक्स कशाचा आहे?
ए ताये, सर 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 ताये तुला म्हणणार नाही.
बॉक्स कशाचा आहे? थांब, थांब, थांब.
सोड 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 सोड.
ए, बॉक्स दिसला. काय आणलंय?
हम्म, नाही बघायचं बुवा ते तिकडं, ते कुणालाच मी सांगितलं नाही. लॉक कर. ए ताये, उघडायचं नाही बुवा.
झालं, केलं लॉक.
नाही.
बहिणी, बघ माझी राखी. वहिनी, बघ माझी राखी.
आव. आडे आडे म्हणते.
निघली, निघली, निघली.
सोड. हं, आता आता उघड.
नाही केलं लॉक.
काय चावी घेऊन गेला तिकडे. चला असू द्या, काय आणलंय काय माहिती.
कुठल्या व्हिडिओ मध्ये पप्पाची तंबाखू जर आली.
अयो, पिले पडला.
पिल्या पडला.
तर चला असू द्या, हा सगळे सगळ्यांसाठी आता चहा पाणी करते आणि मला पण उपवास आहे अजून, मी पण फरायचं नाही केलेलं, तर फरायचं करून घेते. कपडे वाळू घालायची राहिले तशीच हे आल्यामुळं. तर चला आता करा.